स्वागत आहे मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा सज्जन पुरुष व्लॉगिंग चॅनलमध्ये. तर आज आहे पंधरा मे आणि आज सुरू होत आहे राजूरचं आर पी एल म्हणजेच राजूर प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचं. आणि आजची ही शुभ सकाळ, सकाळचे सव्वा सहा वाजलेले आणि साडेसहाला आपली मॅच सुरू होणार आहे. तर आपण सर्व आपल्या खेळाडूंना फोन करून आपण आता निघालो आहे ग्राउंडकडे. पहिला सामना आणि दुसरा सामना म्हणजे असे दोन सामने आहे आपले. एक काबरा हॉस्पिटल सोबत आहे आणि एक दुसरा योगीराज टीमसोबत आहे आपला. तर चला बघूया आजच्या सामन्याचा आपण आनंद घेऊया. आणि आपण आपल्या आर पी एलच्या ग्राउंडवर पोहोचलेलो या ठिकाणी. काही टीम मेंबर आलेले आहेत आपले. बऱ्याच जणांचं वॉर्मअप वगैरे सुरू आहे आणि अर्धे प्लेअर इथं आलेले नाही आहे जवळपास अजून. तर चला बघूया आजचं विनर कोण ठरतं.
दिप्ती फर्निचर टॉस win.
चला तर दीप्ती फर्निचरने या ठिकाणी टॉस जिंकलेला आहे आणि आता बॅटिंग घ्यायची का बॉलिंग घ्यायची हे आपण आता ठरवणार आहोत. प्लेअर वगैरे काही आलेले, काही रस्त्याने येत आहे. शिवना हे आमचे आमचे विरोधी आज प्रशांत भैया सनानसे काबरा हॉस्पिटलकडून, बंटी भाऊ.
नाही म्हणजे.
सर्व प्लेअर दीप्ती फर्निचरचे इथं फिल्डिंगला लागलेले आहेत आणि काबरा हॉस्पिटल सगळं बाहेर उभं आहे. पहिल्या सामन्याचा पहिल्या ओव्हरचा पहिला बॉल अविनाश शेजूळ. पहिलाच बॉल व्हाईट, दुसरा बॉल
आला जरी लागा मिनटं काही नाही मग लोट.
दुसऱ्या लीगला बी.
आणि आकाश नागवे.
मॅच तुमच्यात दुसरा माणूस आहे.
हम्म योगीराज सोबत आहे दुसरा मॅच.
अरे भाऊ.
लगातार दोन बॉल वाईट. हा बॉल. तिसरी ओव्हर घेऊन येता येतं विकास शेजूळ.
ना ते झाले गेम में.
आज या ठिकाणी दिप्ती फर्निचरचे अजून टी शर्ट आले नाही, पहिलाच मॅच असल्यामुळे थोडा उशीर झाला आहे. तर आज संध्याकाळपर्यंत आपली टी शर्ट येऊन जाईल.
कितने बजे भाऊ?
नेक्स्ट मॅचमध्ये तुम्हाला आपली नवीन जर्सी पण दिसणार आहे.
अरे याच्या तो एक जण.
जबरदस्त अशी बॉलिंग या ठिकाणी आकाश सॉरी विकास शेजूळ यांची.
शॉर्ट रनचा इशारा देताना मंजूर सेठ या ठिकाणी.
हा, मला सांग बाया.
ती ओव्हर घेऊन येत आहे या ठिकाणी मंजूर सेठ आणि पहिल्याच बॉलला सफलता प्राप्त केली त्यांनी, जगदीश राजपूत यांची विकेट घेऊन. या ठिकाणी आपले मित्र विनोद शेठ तळेकर हे आपल्याच विरोधात खेळणार आहे आज. विनोद सर,
ते ना सोलटी बाया, त्याला माहिती नाही विष्णू येईन म्हणून आज बॅटिंगला.
मंजूर सेठची या ठिकाणी सर्वोत्कृष्ट बॉलिंग अशी आपल्याला बघायला मिळत आहे. रनआउटचा चान्स इथं हुकलेला आहे. विष्णू घायाळ आल्यावर मग रन वाढवू शकते का त्या चांगले? या ठिकाणी मंजूर सेठ यांना दुसरी सफलता. बॉलिंग मंजूर सेठ. खुंखार बल्लेबाज विष्णू घायाळ या ठिकाणी बॉल चेक करताना आणि विनोद भाऊ तळेकर घरी जाताना, म्हणजे ग्राउंडच्या बाहेर. चला तर या ठिकाणी आता विष्णू घायाळची बॅटिंग आपण बघणार आहोत लाईव्हमध्ये. अविनाश या ठिकाणी ओव्हरची सुरुवात नाही, सिंगल रनने या ठिकाणी झालेली आहे. पाचव्या ओव्हरचा पहिला बॉल आणि रन सतरा रन पाच ओव्हरमध्ये. जबरदस्त या ठिकाणी व्हाईट बॉल.
आकाश नागवे यांच्या हातात बॉल डायरेक्टली. पाच ओव्हरमध्ये एकच बाउंड्री आतापर्यंत गेलेली आहे काबरा हॉस्पिटलची.
तेरा बॉल पाच.
तेरा बॉलमध्ये फक्त पाच रन दिलेले या ठिकाणी अविनाशने. आणि आता विष्णू गायणी मारलेला चौका हा लखन दारवाल यांनी अडवलेला आहे. पाचव्या ओव्हरचा शेवटचा बॉल पण हा व्हाईट गेलेला आहे. सुमितच्या हातात या ठिकाणी विष्णू गायळ यांची कॅच. एकदम जबरदस्त इथं या ठिकाणी अशी फिल्डिंग आणि विष्णू घायाळ या ठिकाणी ग्राउंडच्या बाहेर जाताना.
रन झाले पंचवीस पंचवीस.
पाच ओव्हर कंप्लीट आणि पंचवीस रन. आणि गोटू डवले या ठिकाणी येत आहे. हे पण विष्णू घायाळ सारखाच बॉल चेक करणार. बॉल त्यांच्यावरून जाताना. सहाव्या ओव्हरची सुरुवात नवीन बॅट्समन शिवाजी नागवे आणि गोटू डवले. आणि सहावी ओव्हर घेऊन येत आहे विकास शेजूळ. बॉलिंग क्या जबरदस्त बॉल. अविनाश शेजूळ किपिंग करताना आणि विकास शेजूळ भाऊ भाऊ. वो आ, या ठिकाणी एकदम पेसमध्ये बॉल असा. लखन दारोवाली या ठिकाणी सातवी ओव्हर घेऊन येताना आणि पहिलाच बॉल नो या ठिकाणी फ्री हिट. या ठिकाणी पहिलाच बॉल लखन दारोवाली यांना. तर बघू फ्री हिटचा काय वापर करतात. फ्री हिटचा वापर बरोबर.
दोन रन. बाप रे बाप, लागला का रे?
दोन आहे, दोन आहे, दोन आहे.
डायरेक्ट डोक्यात बसला तो पण.
अरे आशे दोनच होते ना रे. नाही नाही दोन होते इथं.
लखनच्या ओव्हरमध्ये किती आले?
आठ रन. कुठं जातच बॉल तो यायला लागत होता. दोनच आहे मग इथे.
या ठिकाणी बॉल तर खूप उंच गेलेला आहे, पण बघूयात. आकाश नागवे यांनी बॉल पकडून कीपरकडे मारलेला आहे, पण या ठिकाणी शिवाजी नागवे यांनी दोन रन घेतलेले. लास्ट बॉल या ठिकाणी लखन दारवाले यांचा लास्ट बॉल या ठिकाणी चौकार गेलेला आहे. दुसरा चौकार.
सात पंचेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस
किती? सात ओव्हर कंप्लीट, पंचेचाळीस रन या ठिकाणी झालेले काबरा हॉस्पिटलचे. शेवटची ओव्हर घेऊन येत आहे या ठिकाणी मंजूर सेठ सौदागर. पहिली ओव्हर अशी उत्कृष्टरित्या त्यांनी टाकून दोन विकेट पटकावल्या होत्या. गो टू डवले थोडेफार चिंतित दिसत आहे. सातव्या ओव्हर नंतर सा सॉरी शेवटच्या ओव्हरमध्ये आलेला हा पहिला सिक्स. दुसरा बॉल या ठिकाणी व्हाईट. या ठिकाणी हा हा मंजूर सेठला तिसरी विकेट प्राप्ती आणि गो टू डवले या ठिकाणी घरी जाताना, सॉरी ग्राउंडच्या बाहेर जाताना. गजानन डवले या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा परफॉर्मन्स बघू आपण आता.
भरला मग. हा आला का? शहात्तर सहासष्ट झिरो दोन झिरो आठ.
शेवट पहा काहीतरी हा.
भिंतीला लागल्याच्या नंतर दोन रन असतात, तर दोन रन या ठिकाणी.
एकच मिनिट थांबा.
लास्ट बॉल या ठिकाणी उरलेला आहे.
हा, चाळीस, शेवट चाळीस.
शेवटचा बॉल, शेवटचा बॉल आज दात खोम मारलेला आहे शिवाजी नागवे यांनी. बाउंड्रीजवळ पकडला आणि आता बघू किती रन मिळतात. वाऊट मंजूर शेठच्या नावावर या ठिकाणी चौथी विकेट पडताना.
अ रामा, दोन रन, दोन रन ना.
आणि रन किती झाले?
थांबा हो, रंग घ्यायच्या चटकर नाही. आता दुसरे बॅट.
दिप्ती फर्निचरतर्फे खेळायला आलेले पहिले बॅट्समन अविनाश शेजूळ आणि दुसरे झालसिंग भाऊ आणि अंपायरकी करताना आशिष गायकवाड. काय रे ना सर? पहिला बॉल डॉट या ठिकाणी. अंपायरना डिसिजन not out दिल्यानंतर काबरा टीमचे कॅप्टन आणि स्वतः मालक या ठिकाणी थोडी तरकटी करताना <laughs> योग्य डिसिजन या ठिकाणी. झालसिंग यांनी मारलेला या ठिकाणी कॅच, बघू होती का नाही तर. कृष्णा नागवे उर्फ बाप्पू या ठिकाणी झालसिंग बाद झाल्याच्या नंतर खेळायला आलेले प्लेअर.
दुसरी विकेट या ठिकाणी बापू नागवे, सुमित जयस्वाल, खुंखार बॅट्समन दिप्ती फर्निचर. अविनाश शिजोळ यांनी चौकार मारलेला आहे, पण तो आपण व्हिडिओ रेकॉर्ड नाही करू शकलो. हा आलेला आहे कॅच,
बॅट पहिल्यापासून धरतो होते.
चौकार. बॅटिंग विकास, बॅटिंग. या शॉट आहे सुमित भाई.
नाही बस बस, रनआउट नाही रे. ए दादा, कॉल कॉल कॉल.
कॉल देऊन बाळा, कॉल देऊन बाळा.
विकेट नाही, विकेट नाही. बॉल को मत देख, बॉल को मत देख. इजी इजी थ्रो नहीं आता बस.
दोन्ही एक नंबरचे द्या म्हणलं.
चौका जाएगा ना, चौका जाएगा, भाग मत.
Batting batting.
बॅटिंग रे सुमित, बॅटिंग.
नको रे नको.
समा समाल बडा.
सही है, ये चलता. दो है दो.
चार बॅटिंग बॅटिंग.
सही है, चौका.
चार बॅटिंग बॅटिंग सुमित.
बैठे बैठे.
नऊ दहा.
ठीक है ठीक है, बॉल ले, बॉल देख बॉल.
दोन बॉल आहे ना.
सहा.
सहा बॅटिंग बॅटिंग रे बॅटिंग. गडबड नको समा.
चालतं, इक्वल झाले, इक्वल झाले. बस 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 बस, इक्वल.
बस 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 बस, गडबड नाही. एक बॉल, तीन बॉल एक रन.
देख के देख के, जिधर का उधर टच कर,
दोन बॉल एक रन.
जिधर का उधर टच करके एक रन लेना है, रन आउट मत हो. बस बस.
प्रथम मॅच विनर. शॉट रे समा. हम्म सुमित भाई एक नंबर. सुमित बॅटिंग भाया.
तू विकेट नव्हती पाहिली, पाहिली मी, विकेट नव्हती. अरे मी स्लोमो स्लोमो करून पाहिला ना. <laughs> भारी भारी समा. चला, पुढच्या मॅच साठी अभिनंदन तुमचा. कसा झाला भैया पहिला सामना?
नंबर भारी.
इंगळे हॉस्पिटलचे कॅप्टन कृष्णा पवार, अभिनंदन नाही करणार का?
खूप खूप अभिनंदन सज्जन शेठ तुमचं.
तुमचं मॅच आहे का?
विनर तुम्हीच होणार आहे जर का आमची टीम फायनलला नाही आली तर.
अभिनंदन शेठ. <laughs> धन्यवाद. काय होणार आशिष भाऊ?
अभिनंदन तुमचं.
काय आणलं मामा?
अभिनंदन शेठ लोकांचं.
धन्यवाद.
मस्त मॅच काढू तुम्ही हा.
हो, मॅच विनर.
दिप्ती फर्निचर. दुसरी मॅच संपली. वेल डन दिप्ती फर्निचर, अभिनंदन सज्जन शेठचं.
धन्यवाद मामा. थांबत नाही का तुम्ही आता मॅचला?
आता आता दुसरा कोणता दुसरा कोणता?